नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
अकिवाट राजापूर पुलावर मगरीचा मुक्त संचार, शेतकऱ्यात भीतीचे वातावरण. अकिवाट तालुका शिरोळ येथील राजापूर रस्त्यावर पुलालगत परिसरात सोमवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास एक मगर पूल पार करत असतानाचे दृश्य शेतकऱ्यांना दिसून आले. अचानक रस्त्यावर समोर आलेल्या या मगरीमुळे शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेषतः शेतीसाठी रात्रीच्या वेळी बाहेर पडणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. ही मगर अतिशय मोठ्या आकाराची असून पूल ओलांडताना जवळच असलेल्या शेतामध्ये उपस्थित असलेल्या काही शेतकऱ्यांनी पाहिले. सदर ठिकाण कृष्णा नदीच्या ओतावर असून मागील काही दिवसांपूर्वी आलेल्या पुरामुळे पाण्याची पातळी वाढली होती. सध्या पाण्याची पातळी घटल्यामुळे मगरींचा नैसर्गिक अधिवास बाधित झाला आहे. परिणामी नव्या अधिवासाच्या शोधात मगर मानवी वस्तीकडे वळत असल्याचे दिसून येत आहे. पुलाखाली दाट गवत व झाडी असल्याने या ठिकाणी मगरी वावरत असण्याची शक्यता अधिक असून शेतकरी वर्गात याबाबत चर्चा रंगत आहे. रात्रीच्या वेळी शेतात जाणारे शेतकरी यांच्यासाठी ही घटना अत्यंत धोकादायक ठरू शकते. त्यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये भीती व अनिश्चिततेचे वातावरण पसरले आहे. या घटनेनंतर ग्रामस्थांनी वन विभागाकडे तातडीने मगरीला सुरक्षितरित्या पकडून इतरत्र हलवण्याची मागणी केली आहे. या संदर्भात माजी सरपंच विशाल चौगले यांनी वन विभागाने तात्काळ घटनास्थळी पथक पाठवावे, मगरींच्या संख्येवर व त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवावे, तसेच नागरिकांनी रात्रीच्या वेळी एकटे फिरणे टाळावे, पाण्याच्या ठिकाणी खबरदारी घ्यावी असे आवाहन केले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.